व्यक्त केली, ते पण पक्ष सोडून जातील असं वाटतं.
नाही, ठीक आहे, ते ते आमचे कोणी जात नाही हो, कोणीही जाणार नाही. आता तिकडे तेच परिस्थिती आता वाट शोधू लागले ते, पण कोणी जात नाही, कोणीही जाऊ शकत नाही. राजकारणात हे बाकीचे बारीक सारीक गोष्टी चालूच असतात.
भास्कर जाधव नाराज आहेत हे तर सिद्ध झालं.
नाही नाही, भास्कर जाधव कडवट शिवसैनिक आहे, तो कधी नाराज होणार नाही. कडवट शिवसैनिक आहे तो.
हां, सावरगड.
साडेसहाचं गणित काय लावले मला कळालं नाही.
तेरा जागा म्हणजे पस्तीस जागा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी लढेल असं आदरणीय मोहनजी भागवत साहेबांनी त्यांना आदेश दिला. म्हणजे जर पस्तीस जागा ते लढले तर मग उरले तेरा, मग तेरा म्हणजे साडेसहा साडेसहा.
उद्धव ठाकरेंनी एक शपथ घेतली तुळजाभवानीची. आम्हाला अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचं ठरलं होतं.
मी साक्षीदार आहे, मी साक्षीदार.
भाजप, तुम्ही साक्षीदार आहात. भाजपने घात केला. आता भाजपचं म्हणणं आहे की किमान तुळजाभवानीची खोटी शपथ घेऊ नका.
नाही नाही, ते भाजपवाले किती खोटं बोलतात हो. मी होतो ना तिथे, मी होतो ना तिथे. आम्हा आम्हाला स्पष्ट सांगत आम्ही सगळे बसलो की अडीच अडीच वर्ष आपलं ठरलेलं आहे. हे उद्धव साहेबांनी आम्हा सर्वांना amit shah साहेबांच्या समोर सांगितलं आणि त्यांची चर्चाही झाली. ही सगळी चर्चा सावी खूप सविस्तरपणे त्या ठिकाणी सांगितली त्यांनी. असं झालं. मग इतकं असताना आता खोटं कशाला बोलतो? आता devendra fadnavis साहेबांना मी सांगितलं की तुम्ही उगाच ने ने आम्हाला आरोप करू नका की खोटं बोलता खोटं बोलता. आता किती खोटे बोलतात हो. अहो, आदरणीय प्रधानमंत्रीजी ज्यावेळेस काय म्हटले होते की आप आपके खाते में पंधरा पंधरा लाख आ जाएंगे, दोन हजार चौदाला आले का? म्हणजे खोटं नाही बोलले का? मग मग याच्याकरता त्या ठिकाणी तुम्ही उगाच म्हणजे काहीतरी बोलू नका, नाही तर तुमचे सगळे प्रकरणं निघते.
तुम्ही तुळजाभवानीची खोटी शपथ घेताय, तुम्हाला परिणाम भोगावे लागतील असं म्हणतोय भाजप.
आई जगदंबा ही आम्ही प्रत्येक आमच्या भाषणामध्ये महाराष्ट्राची स्वामिनी आई तुळजाभवानी स्मरण करून आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करतो. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज त्यांनाच आमचं दैवत येते. या दोन्ही दैवताला त्या ठिकाणी नमस्कार करून आम्ही बोलत असतो. त्यामुळे आणि म्हणून उद्धव साहेबसुद्धा काल जाऊन आले, दर्शन करून आले.